नमस्कार. आत्ताच आपण बोलल्याप्रमाणे आपण पोचलेलो आहोत आपल्या सावंतवाडी तालुक्यातील या मळगाव या ठिकाणी भगवती हॉल या ठिकाणी सन्माननीय संगीत अलंकार गुरुवर्य बुवा दिप्तेश मेस्त्री यांच्या शिष्य परिवाराने आयोजित केलेली गुरुपौर्णिमा सोहळा आपण या हॉलमध्ये साधारणतः पूर्ण जिल्ह्यातील जे त्यांचा शिष्य परिवार आहे तो या ठिकाणी आलेला आहे आणि या शिष्य परिवारांकडूनच तसेच या ठिकाणी असणारे त्यांचे हितचिंतक यांच्याकडून आजचा जो गुरुपौर्णिमा सोहळा जो आहे तो साधारणतः काय आपण जाणून घेतोय. संगीत अलंकार गुरुवर्य बुवा दिप्तेश मेस्त्री यांच्या शिष्य परिवाराने या ठिकाणी आयोजन केलेला गुरुपौर्णिमा सोहळा या ठिकाणी आहे. साधारणतः याचं स्वरूप आणि काय एकंदरीत निवेदक म्हणून तुम्ही या ठिकाणी आहात, कसं वाटतंय या पूर्ण वातावरण बघितल्यानंतर शिष्य आणि गुरु यातील नात्याबद्दल?
गेले अनेक वर्ष हा कार्यक्रम मी करतोय. खरं तर या संपूर्ण जिल्ह्यातला एक सगळ्यात मोठा भव्य दिव्य असा गुरुपौर्णिमा किंवा गुरु गुरु अभिवादन सोहळा म्हणजे दिप्तेश मेस्त्री सरांचा असतो. आणि सातत्यानं पूर्वी सद्गुरू संगीत विद्यालयाच्या माध्यमातून आणि आता आम्ही त्याचं नाव बदलून गुरुकुल असं केलेलं आहे. आणि जवळपास साडेपाचशे विद्यार्थी आज रोजी सरांकडे शिकतायत सद्यस्थितीमध्ये आणि दीड ते दोन हजार विद्यार्थी आतापर्यंत त्यांच्याकडनं शिकून गेलेले आहेत. अल संगीत अलंकार दिप्तेश मेस्त्रींची शिस्त आणि या जिल्ह्यातील नवीन पिढीला ते देत असलेले संगीताचे संस्कार या भावी पिढीच्या दृष्टीनं, कारण आपण म्हणतो की या कोकणचे दोन श्वास आहेत, एक म्हणजे दशावतार आणि दुसरा म्हणजे भजन. त्या भजन क्षेत्रातील अनेक दिग्गज बुवा आज दिप्तेश मेस्त्री सरांचे शिष्य म्हणून या अनेक भजन स्पर्धा गाजवत आहेत, ज्यामध्ये पुरुषोत्तम परब आहे, अमित परब आहे, आपला खेमराज सनाम आहे. हे सरांचे शिष्य आज आजच्या मितीला प्रत्येक भजन स्पर्धेमध्ये आपलं वर्चस्व गाजवताना दिसतात. हा अत्यंत सुंदर असा उपक्रम असतो, सोहळा असतो आणि सर्व विद्यार्थी हिरिरीने या सोहळ्यामध्ये सहभागी होतात. दरवर्षी आम्ही या सोहळ्याची वाट बघत असतो. धन्यवाद.
ओके, धन्यवाद. तसंच आपल्यासोबत त्यांचे शिष्य आहेत. नाव तुमचं बुवा?
अ, सिद्धेश सावंत.
सिद्धेश सावंत.
हां.
सा काय गुरुपौर्णिमा सोहळा आहे, गुरूंविषयी काय व्यक्त होशील?
गुरुपौर्णिमा म्हणजे अ, वर्षानुवर्ष गेली चौदा वर्षापासून आम्ही गुरुपौर्णिमा उत्सव साजरा करतो आहे. म्हणजे मला तर अ, दिप्तेश मेस्त्री सरांकडे अ, क्लास करून गेली आठ वर्ष झाली. आठ वर्षापासून मी गुरुजींकडे शिकत आहे. त्याचप्रमाणे त्यांची जी शिस्त आहे, त्यांची शिकवण्याची जी अ, एक वेगळी कौशल्य आहे, ते त्यांच्याकडून आम्ही आत्मसात करून घेत आहोत. तसंच अजून इतर मुलांनी संगीताकडे अ, वळण्यात अ, वळावे ही अ, इच्छा आहे. तेवढंच सांगेल.
ओके, धन्यवाद. तसंच या ठिकाणी आत्माराम कवटणकर आपल्यासोबत आहेत.
आत्माराम कवठणकर कवठणकर.
साधारणतः या गुरुपौर्णिमा सोहळ्यानिमित्त गुरूंविषयी काय व्यक्त होशील?
तर आज आपण इथे पाहतोय की आमचा गुरुवर्य श्री दिप्तेशजी मेस्त्री यांचा गुरु अभिवादन सोहळा इथे पार पडतोय. तर मी माझे भाग्य समजतो की या शिष्यांच्या यादीमध्ये माझं नाव आहे. तर अ, अतिशय चांगल्या रीतीने हा गुरुकुल गुरुकुल शिक्षण संस्थेचा गुरु अभिवादन सोहळा पार पडतो.
ओके, धन्यवाद.
शेवटचं माझं पोरगा.
अ, तसंच या ठिकाणी अ, बुवा आहेत एक अ, महिला वर्गातील. अ, नाव आपण जाणून घेतोय. नाव तुझं?
माझं नाव श्रेया भिवा नाईक. मी इयत्ता बारावीमध्ये आहे. मी
सध्या बारावीमध्ये शिकते. अ, शाळा कुठची?
R P D high school.
Okay, R P D हायस्कूलमध्ये ही शिकते, आमची विद्यार्थिनी आहे. अ, साधारणतः या गुरुपौर्णिमा सोहळ्यानिमित्त अ, काय व्यक्त होशील गुरूंविषयी भावना? कारण साधारणतः किती वर्ष तू या ठिकाणी त्यांच्याकडे शिक्षण घेतेस?
मी आता चार वर्ष झा- झाली त्यांच्याकडे शिकते. मी त्यांच्याकडे अ, चार परीक्षा दिल्या, आता पाचव्या परीक्षेला आहे. अ, खूप असे अ, छान शिकवतात. जर समजलं नसेल तर नीट समजावून सांगतात. अ, छान शिकवतात.
ओके, धन्यवाद. अ, तसंच आपल्यासोबत अ, नवीन युवा बुवा आहेत. नाव तुझं?
अद्वैत पालव.
अद्वैत पालव आपल्यासोबत आहे. साधारणतः गुरुपौर्णिमा ही जी अ, या ठिकाणी सोहळा आहे, अ, काय व्यक्त होशील?
हां,
किती वर्ष शिकतोय बुवांकडे?
मी जवळपास पाच साडेपाच वर्ष शिकतोय सरांकडे. अ, सुरुवातीला घरी वडिलांनी शिकवलं, नंतर मग इकडे सरांकडे आलो शिकायला. तर सुरुवातीला शास्त्रीय घेतलं, मग हळूहळू भजन वगैरे. आणि सरांची शिकवण्याची पद्धत आहे ती जगावेगळी आहे. म्हणजे ते जसं शिकवतात तसं मला नाही वाटत कोण शिकवू शकतील. जवळपास साडेपाचशे आपले विद्यार्थी आहेत. प्रत्येक विद्यार्थी कुठे ना कुठे त्यांचं नाव नक्कीच आहे. आणि जवळपास सर्वच भजन स्पर्धेमध्ये दिप्तेश बुवांचे जे शिष्यवर्ग आहे त्यांचे नक्कीच एक नावलौकिक असते. आणि म्हणूनच या या गुरुचे मला खूप आदर आहेत आणि त्यांच्यासारखा गुरु गुरु मिळून सापडेल असं वाटत नाही. धन्यवाद.
ओके, धन्यवाद. अ, तसंच आपल्यासोबत अ, संगीत अभ्यासक स- बुवा संचिल सावंत आपल्यासोबत आहेत. साधारणतः गुरुपौर्णिमा सोहळा आहे, काय अ, व्यक्त होशील गुरूंविषयी?
नमस्कार, मी संचिल किरण सावंत, राहणार साळगाव, गावठणवाडी. दोन हजार सुमार दोन हजार सतरापासून या ठिकाणी मी गुरुजींकडे संगीत शिकण्यास सुरुवात केली. भजनाची लहानपणापासून मला खूप आवड होती, त्यामुळे दोन हजार सतरापासून सुरुवात केली. तर त्यानंतर मला अतिशय संगीताची एवढी आवड लागली की मला करिअर करावं म्हणजे संगीतातच करावं असं वाटा वाटू लागलं. मग गुरुजीं गुरुजींजवळ मी शास्त्रीय संगीताचे थोडेफार धडे घेतले. ते दोन हजार तेवीसपर्यंत त्यांच्या जवळ मी धडे घेतले. मध्यमा प्रथमपर्यंत अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालयाची मध्यमा प्रथमपर्यंतची परीक्षा मी यांच्याकडे उत्तीर्ण झालो. ती परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर मग मला गुरुजींनी सजेशन दिलं की जर तुला संगीतमध्ये चांगलं करिअर करायचं असेल तर गोव्या गोवा येथे सं संगीत महाविद्यालय आहे, तिथे तू जाऊन करू शकतोस. मग मग मी तिथे जाऊन ॲप्टिट्यूड टेस्ट दिली. या गुरुजीं गुरुजींनी मला संगीताचा पाया रचून दिला. या पायावर आज मी माझी इमारत, संगीत क्षेत्रातील इमारत भक्कम करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांचे आशीर्वाद आमच्या सदैव पाठीशी असणार आहेत, याबद्दल शंकाच नाही. आणि आज त्यांचा हा गुरु अभिद अभिवादन सोहळा आहे. अतिशय मला आनंद झाला आहे या ठिकाणी आलो आहे, गोव्याहून लांब लांबून आलो आहे त्यांचा खास गुरुजींच्या भेटीसाठी. मग तुम्हालासुद्धा ज्यांना कोणाला संगीत शिकायचं असेल तर गुरुजींशी संपर्क साधा. निश्चितच सुंदर तुम्ही संगीत शिकू शकाल गुरुजींकडे. धन्यवाद.
ओके, धन्यवाद. अ, तसंच आपल्यासोबत अ, संगीत अलंकार बुवा दिप्तेश मेस्त्री यांचे एक अ, शिष्यवर्गातील एक आहेत. अ, त्यांची ओळख करून घ्या. नाव तुमचं?
दिनेश विनोद माजगावकर.
अ, दिनेश माझगावकर आपल्यासोबत आहे. साधारणतः आजचा हा गुरु अभिवादन सोहळा आहे. अ, गुरुवर्यांविषयी काय व्यक्त व्हाल अ, आजच्या या दिनी?
दोन आज आजचा जो सोहळा आहे दोन हजार पंचवीस पर्व बारावे, बारा वर्ष बारा पर्व झाले आहेत. बारा गुरु अभिवादन सोहळा चालू आहे नित्यनियमाने. आमचे गुरु संगीत अलंकार श्री दिप्तेश मेस्त्री यांनी सुरू केलेली ही शिक्षणाबद्दलची तळमळ आज कुठेतरी चांगल्या थराला पोचते. विविध क्षेत्रातून इथे दिग्गज कलाकार आले आहेत, दिग्गज अभियंते आलेले आहेत आणि खूप सारी मंडळी आली आहे. ब एकदम भरगच्च कार्यक्रम आहे. दरवर्षी आपला भरगच्च कार्यक्रम असतो, तसा यावर्षी सुद्धा भरगच्च कार्यक्रम आहे. आणि सर्वांनी आता इथे भोजनाची सोय तशीच विविध कला असे सर्व इथे सोयी केलेल्या आहेत आणि सर्व शिक्षकगण त्याचा आस्वाद घेत आहे. मी दोन हजार बावीसमध्ये जॉईन झालो होतो आणि संगीताची आवड मला म्हणजे तेवढी नव्हती, पण स गुरुजींच्या सहवासात आल्यानंतर जी संगीताची आवड लागली ती आता मात्र एक मनात घर करून झाली आणि त्याच्यामुळे अजून शिंग संगीत शिकण्याची इच्छा उत्पन्न झाली आहे. आणि आम्ही गुरुजींबरोबर अजून त्यांच्या संगीत क्षेत्राला वटवृक्ष करायला मदत करू आणि हातभार लावू. धन्यवाद.
ओके, धन्यवाद. अ, तसंच या ठिकाणी सन्माननीय संगीत अलंकार बुवा दिप्तेश मेस्त्री यांच्या शिष्य परिवारानं आयोजित केलेला गुरुकुल अ, संगीत शिक्षण संस्था अ, यातील एक एक संचालक अ, सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. अ, आजच्या गुरु अभिवादन सोहळ्यानिमित्त साधारणतः गुरूंविषयी काय व्यक्त व्हाल, अ, काय सांगाल?
हा कार्यक्रम करण्यासाठी बऱ्याच आमच्या म्हणजे कसं संस्था आहे, त्यांनी आमची मेहनत घेतली आणि हा कार्यक्रम हा कार्यक्रम करण्यासाठी ज्यांनी मेहनत मेहनत घेतली ते आमच्या संस्थेचे सगळे एक पदाधिकारी आणि बाकी विद्यार्थी वर्ग हे एक ज्यांची मेहनत घेतली तर हा तो हा आज आजचा प्रोग्राम जो लोकांना दिसतोय.
तसंच आपल्यासोबत सन्माननीय संगीत अलंकार बुवा दिप्तेश मेस्त्री यांचे शिष्य, खूप जुने शिष्य, पहिल्यापासूनचे. नाव बुवा?
प्रसाद परब.
प्रसाद परब आपल्यासोबत आहेत. अ, आजच्या गुरु पौर्णिमा सोहळ्यानिमित्त साधारण व्यक्त काय व्हाल तुम्ही, गुरूंविषयी काय अ, सांगाल?
प्रथमतः मी आपणांच्या सर्वांचे आभार मानतो. गुरुवर्य दिप्तेश मिस्त्री संगीत अलंकार माझे गुरुवर्य, त्यांच्याबद्दल सांगावं तितकं कमीच आहे. हा दरवर्षीचा कार्यक्रम गेली बारा वर्षे आम्ही अनुभवतो. गुरुजींबद्दल सांगायचं म्हणजे गुरुजींची शिकवण्याची शिस्त, कठोरता, कठोर शिक्षण म्हणजे आणि रागदारी शिक्षण याच्याबद्दल आम्ही गुरुजींचं खूप कौतुक करतो. गेली पाच सहा वर्ष मी त्यांच्याकडे शिकतो आहे आणि हा गुरुपौर्णिमेचा सोहळा एक गेली पाच सहा वर्ष आम्ही अनुभवतो आहे. दरवर्षी नाविन्यता कार्यक्रमामध्ये आम्हाला दिसून येते आणि सर्व शिष्यगण हा कार्यक्रम अतिशय उत्तमरित्या यशस्वीरित्या पार पडतात. त्याबद्दल सर्व गुरुजींचे तर आभारच व्यक्त करतो आणि सर्व शिष्यगण, बंधू भगिनी आणि सर्व सहसाथीदार यांचे सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
ओके, धन्यवाद.
या गुरुकुल संस्थेचे आमचा हा कार्यक्रम हा दरवर्षी असतोय आणि या कार्यक्रमासाठी आपले जे सगळे सदस्य आहेत आणि सगळे पदाधिकारी आहेत त्यांच्यानी ही मेहनत घेऊन हा कार्यक्रम केलेला आहे आणि त्यांची ही मेहनत इथे फळाला आले आलेली आहे. आणि मुलांना जे शिक्षण देतात आमचे गु गुरुवर्य अलंकार श्री दीप्तेश मेस्त्री सर हे सर्वांना चांगल्या पद्धतीत म्हणजे आईप्रमाणे प प्रेम पण देतात आणि बापाप्रमाणे धापटतात पण. आणि त्या विषयाने सगळे एवढे म मुलं जी चांगल्या पद्धतीत शिक्षण घेतात आणि आता त्यांच्यासाठी हा एक स्टेज ते जे उपलब्ध करून दिले आमच्या संस्थेने. त्याच्या संदर्भात एक सांगायचं म्हणजे मुलं जी गायन करतात ते अप्रतिम गायन असतं त्यांचं, त्या गायनात ते तोडत नाहीत. असं वाटतं की लहानपणापासून त्यांच्यावर एक संस्कार झालेत, ते संस्कार गायना थ्रू झालेत, हे महत्त्वाचं आहे. आणि जे गुरुवर्यांबद्दल सांगायचं म्हणजे गुरुवर्य आमचे दीप्तेश मेस्त्री सर त्यांच्याबद्दल सांगणं म्हणजे एक वेगळीच ते की मुलांना उगाच नाही, त्यांची रिहर्सल झाली तरच त्यांना शिक्षणासाठी घेतात, नाही तर ते जास्त त्यांना एक रिहर्सल करत नाहीत. किंवा क मी आता आम्ही स्वतः आम्हाला स्वतः त्यांच्यानी पहिल्यांदा स्टार्टिंगमध्ये जे आम्ही क्लासला जायचो तेव्हा सांगायचे तुला रिहर्सल करता येत असेल तर तू क्लासला ये, उगाच मी कोणाला क्लासला इथे हे करत नाही. आणि ज्यांना मेहनत करण्याची सवय असेल तर त्यांच्यासाठी ते जीव तोडून शिकवतात. आणि क आमचा हा हा प्रोग्राम त्या याच्या संदर्भातच एक साक्ष आहे की परीक्षा ही आहे का असल्याप्रमाणेच आहे आणि याच्यातनंच मुलं घडतात आमची. त्याच्यामुळे क गुरुवांबद्दल सांगणं म्हणजे तेवढं क भरपूर आहे, या याच्यात सांगून पूर्ण होणार नाही. पण आमचा हा कार्यक्रम जो मेहनत घेतली आमच्या सगळ्या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी, त्यांचे मी खरंच आभार मानतो. आणि हा कार्यक्रम अवाढव्य जो क दिसतोय हा त्या त्याच्यातनं आम्ही काहीतरी शिकतोय की हा कार्यक्रम करण्यासाठी जी आमच्या गुरुवर्यांनी जी मेहनत घेतलेली आहे ती लाख म्हणजे वाखणण्याजोगी आहे. धन्यवाद.
ओके, धन्यवाद. नको तुम्ही.
हॅलो.